नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण या चा व्हिडिओमध्ये बघणार आहोत की गव्हाला शेवटचे पाणी कोण्या अवस्थामध्ये द्यायचं आहे आणि याचे कारण काय आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. जर आपल्या चॅनलवर जर कोणी शेतकरी मित्र नवीन असेल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधली माहिती आवडल्यास तर चला तर सुरू करूया आपल्या माहितीला. व्हिडिओला बघा, ह्या मला गहू आहे, दोन एकराचा प्लॉट आहे पूर्ण गव्हाचा, सुगंध सातशे अकरा के डी एमचा. आणि या गव्हाला आजच्या तारखेत पूर्ण पासष्ट दिवस पूर्ण कंप्लीट होतात. हे बघा, मुंबई पण चांगल्या पर्यंत तऱ्हेने बरी आहे. म्हणजे यावर्षी के डी एमचं बियाणंच थोडंसं कमजोर दिसत आहे मला, तरी मुंबई बऱ्यापैकी टाकली. तर आपला विषय होता पाणी, खूप महत्त्वाचा विषय आहे. बघा, स्प्रिंकलरद्वारे पाणी देत असाल, पट पाणी देत असाल, दोन्ही, तर पाणी कवा द्यावे? जेव्हा आपला गहू पूर्ण निसवला, प पन्नास पंचावन्न साठ दिवसात आपला गहू पूर्ण निसून येतो. कमी जास्त व्हेरायटी आहे, लॉंग म्हणजे लॉंग पिरियडची व्हेरायटी आहे, कमी दिवसाची व्हेरायटी आहे, म्हणजे साठ पासष्ट दिवसात आपला गहू निसून येतो शेतकरी मित्रांनो, कोणतीही व्हेरायटी राहो. तर बघा, साठ पासष्ट सत्तर दिवसही लागू शकतात, जास्त ओलावा असेल तर. तर फुलावर याच्या अगोदर तुम्ही जिथलं काही पाणी द्यायचं असेल तिथलं पाणी देऊ शकता शेतकरी मित्रांनो. चार तासाची, पाच तासाची, सहा तासाची, म्हणजे आपल्या जमिनीनुसार, आपल्या अनुभवानुसार. तर पाणी का द्यायचं फुलावर याच्या अगोदर? फुलावर जर पाणी दिलं तर बुरशी येऊ शकते पाण्याद्वारे. आणि दुसरी गोष्ट, आपली जमीन उरली नसली पाहिजे, याची फार दक्षता घेणे. जसं हे मी आता ओलीत केलेलं आहे, माझी जमीन उरलेली नाही आहे, जास्त उलूच नाही दिली. हे जर जमीन उरली असती, आपण जर स्प्रिंकलरद्वारे किंवा पट पाणी दिलं असतं तर उरलेल्या जमीनमध्ये काय होते शेतकरी तर भेगा पडतात आणि मुळ्या थोड्याशा ढिल्या होतात. याच्यात जर आपण पाणी दिलं, हे जर जमीन आहे याच्यात जर पाणी दिलं तर मुळ्या पुन्हा ढिल्या होतात, दलदल होतात. तर त्याच कारणाने आणि गहू पडतो. तर असं होऊ नये म्हणून आपण पाणी देतो शेतकरी मित्रांनो लवकरात लवकर, कारण की आपला गहू अजून फुलावर याच आहे, साठ पाच पासष्ट दिवस झालेले आहे. आता हे पाणी कमी नाही पडणार फुलाच्या अवस्थेत असताना. आता हे शेवटचं पाणी, ओलावा खूप आहे जमिनीमध्ये आणि याच पाण्यामध्ये आपला गहू भरून येणार. जर समोर आवश्यकता पडलीस तर दोन दोन तासाची शिप. जर गव्हामध्ये वजन वाढल्यास स्प्रिंकलरचं पाणी जेव्हा देतो आपण तेव्हा गहू पडण्याची दाट शक्यता आहे शेतकरी मित्रांनो.
तर कोणतंही पाणी द्या तुम्ही जमिनीमध्ये, उलू नका देऊ फक्त बस. हा माझा मी तुम्हाला अनुभव शेअर करत आहे शेतकरी मित्रांनो. जमीन जर उरली तुमची तर शंभर टक्के तुषार सिंचनने गहू पडतो, कारण की वरतं पाण्याचंही वजन वाढते गव्हावर. जसं ही शीप चालू आहे आपली, तर तुम्हाला गव्हावर पाणी दिसतच असेल. जसं हे बघा राऊंड ते चमकत आहे, एक गव्हाचं वजन पाण्याचं वजन वाढते. सध्या आता आपला गहू पडणार नाही, कारण की जीवच नाही पडले, गहू हलका आहे, याच्यात जीव पडले पाण्याचंही वजन वाढते आणि नंतर गहू पडतो. आता कसं आपली जमीन उरलीच नाही आहे तर गहू कसा पडन, आणि खाली उंबई आहे. तर तुम्ही बघा शेतकरी मित्रांनो, नक्की तुम्हाला जर या गोष्टीचा अनुभव असेल तर नक्की तुम्हालाही अनुभव आला असेल तर गहू नक्की आपला पडतो शेतामध्ये. आणि एकदा का गहू पडला तो गहू भरणार नाही, तो खालचा गव्हावर गहू गव्हावर गहू पडला की खालचा गहू पूर्ण वाढून जातो, बुरशी येते आणि जो वरचा गहू राहतो तो धीरे धीरे वर येते, त्याच्यातही काही घरं भरतात आणि काही घरं भरत नाही, पूर्ण फोसा होते. कोणतंही पीक राहो, पराठी राहो, Harbara राहो, गहू राहो, कोणतंही पीक राहो, एक साईड जर झुकलं पडलं ते उत्पादनमध्ये घट येते, म्हणजे येते नक्की. तर तुम्हाला कशी वाटली शेतकरी मित्रांनो ही माहिती, नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया सांगा शेतकरी मित्रांनो. बघा आता हे आपलं शेवटचं पाणी आहे आणि हे व्हेरायटी लवकर येणारी, फास्ट येते हे व्हेरायटी सुगंध सातशे अकरा के डी एमची. तुम्ही पेरली का शेतकरी मित्रांनो हे व्हेरायटी पेरली का? ज्या शेतकरी मित्रांनो ही व्हेरायटी पेरली असेल दोन वर्ष तीन वर्ष, त्या शेतकऱ्यांचा या वर्षीच्या बियाणामध्ये मागच्या वर्षीच्या बियाणामध्ये नक्की फरक जाणवेल, कारण की या वर्षी या गव्हाने फुटवे केले नाही. तुमच्या गव्हाने केली का? तुम्ही कोणता गहू पेरला आणि या वर्षी कोणता गव्हाची व्हेरायटी चांगली आहे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा शेतकरी मित्रांनो. तर बघा आपलं ओलीत चालूच आहे. तर शेतकरी मित्र, कालचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ड्रोनचा? तर आता यांत्रिकीकरणामुळे आपण वळवतच आहोत, कारण की पारंपरिक शेतीतून आपल्याला यांत्रिकीकरणावर वळच लागेल, कारण की मनुष्यबळ नाही आहे आपल्याजवळ आणि या वाढलेल्या पिकामध्ये कोणीच फवारणीला येत नाही. जसं चण्यामध्ये आपल्याला फवारणी करायची असेल, कॉटनमध्ये फवारणी करायची असेल, सोयाबीनमध्ये फवारणी करायची असेल, शेवटची जी फवारणी असतात अटीटाची म्हणजे शंख पोखरणारी अळी, बारीक अळी येतात, हे चांगला उपद्रव करते आपल्या पिकावर, म्हणजे पीक नष्ट करते. तर आपल्याला हेच फवारणी करायसाठी आपल्याला बरसातीत मनुष्यबळ भेटत नाही का बा, खूप वाढलेला आहे, सर सर्पाचा भेव असतो, तर यासाठी ते खूप आवश्यकता आहे त्या ड्रोनची.
तर पुढे येणारच आहे, आपणही मारू त्या ड्रोननी फवारणी. तर त्या ड्रोन फवारणीबद्दल एक म्हणजे फवारणी केव्हा करायची त्या ड्रोनची, ते एक माझ्या मते माझा अनुभव सांगते की जेव्हा आपलं पीक वीस पंचवीस दिवसाचं असते तेव्हा आपण फवारणी करू शकतो. आणि जेव्हा लास्ट येते, जेव्हा जर अळी आली, लास्ट म्हणजे शंख पोखरणारी अळी आणि पूर्ण माल कव्हर झाल्यावर अळी आली आहे तेव्हा आपण फवारणी करू शकतो. मध्यंतर काळात नाही, कारण की या ड्रोनमध्ये कमी पाण्याचा वापर केला जातो आणि कमी पाणी जास्त औषध फवारल्यामुळे हिट तयार होते आणि आपल्या पिकात काही ना काही फरक दिसतो शेतकरी मित्रांनो. चला तर शेतकरी मित्रांनो, हे ड्रोनची माहिती होती. नंतर असेच आपल्या व्हिडिओमध्ये नक्की ड्रोनबद्दल माहिती येणार आहे. तर आजची माहिती कशी वाटली शेतकरी मित्रांनो तुम्हाला, नक्की तुमची प्रतिक्रिया सांगा. नाही आणि आपला हरभरा सोंगणीकडे येतच आहे, एक एक महिना टाईम आहे. तर हरभरा ही पाण्यावर आलेला असेल, ठिगं ठिगं पाण्यावर काळपट जर ठिगं दिसत असेल तर तिथं तुम्ही नक्की पाणी द्या शेतकरी मित्रांनो हरभऱ्यालाही. तर आपलं गव्हाचं ओलीत चालूच आहे बघा. तर लक्षपूर्वक शेतकरी मित्रांनो, आता शेवटचं पाणी किंवा दुसरं पाणी तुम्ही गव्हाला देतच आहे, तर जमीन उरली नाही पाहिजे याची दक्षता घेणे फार गरजेचे आहे शेतकरी मित्रांनो. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो, आता इथेच थांबूया. धन्यवाद. आपला प्लॉट कसा वाटला नक्की तुम्ही प्रतिक्रिया सांगा. दोन एकराचाच प्लॉट आहे या गव्हाचा, सुगंध सातशे अकरा के डी एम बघा.